जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित गडचिरोली चिमूर लोकसभा निर्वाचन क्षेत्राचे खासदार सन्माननीय डॉक्टर नामदेवजी किरसान साहेब, सन्माननीय जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मनोहर पाटील कोरटी साहेब, सन्माननीय महिला काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर कविताताई मावळकर, सन्माननीय प्रभाकरजी वासेकर साहेब, वामनरावजी सावतागडे, सतीशजी विधाते, सन्माननीय मिलिंदजी खोब्रागडे, रामदेवजी मंडलवार, शटगुलवार साहेब, सुभाषजी धाई, अरबाजी मोरे, दत्तात्रयजी खरवडे, रमेशजी चौधरी, उपस्थित अविनाशजी चलाख, वसंता राऊत, जावेद शेख, उपस्थित सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेल्या तीन चार दिवसा अगोदर देशाचे सन्माननीय गृहमंत्री ज्या पद्धतीनं सभागृहामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी ज्या पद्धतीनं संसदेमध्ये त्यांनी बाबासाहेबांच्या विषयी अपमानित वाक्य त्या ठिकाणी उपस्थित केलं किंवा अपमानजनक त्या ठिकाणी त्यांची त्या ठिकाणी पूर्ण होतं, या विरोधात संसदेमध्ये तर काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी विरोध प्रदर्शन केला, परंतु सातत्याने संपूर्ण देशामध्ये या अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा अपमान हा सहन केला जाणार नाही ही भूमिका सगळ्या देशातील नागरिकांनी घेतली. आणि हा देशव्यापी आंदोलन गेल्या तीन चार दिवसापासून टप्प्याटप्प्यानं प्रत्येक जिल्ह्यात, शहरात, तालुका स्तरावर होत आहे. अशा गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी अशा पद्धतीने विधान करून अनेकांच्या भावना त्या ठिकाणी दुखवण्याचं काम केलं. म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेबांच्या नेतृत्वामध्ये संपूर्ण इंडिया आघाडीने त्या ठिकाणी गृहमंत्र्याचा त्या ठिकाणी या विधानाचा निषेध तर केलाच, परंतु राजीनाम्याची सुद्धा मागणी केलेली आहे. आणि सातत्यानं तीन चार दिवस सभागृहामध्ये त्या पद्धतीचं आंदोलन त्या ठिकाणी सगळ्या खासदार महोदयांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुका स्तरावर विविध संघटनेच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून अनेक तालुक्यामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला मोर्चांचे आयोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. उद्याला सुद्धा चामोर्शी येथे मोर्चाचं आयोजन आहे आणि तिथं आमचा सुद्धा पाठिंबा आहे. प्रत्येक तालुका स्तरावर विविध ठिकाणी आंदोलने होणार आहेत आणि गृहमंत्र्यांना अशा संविधानिक पदावर असताना बाबासाहेबांच्या पद्धतीनं अपमान करणं हा योग्य नाही आणि पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा त्या ठिकाणी घ्यावं अशी मागणी काँग्रेस पक्षाची आहे. अनेक भाषणातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करण्याचं काम हा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून होता. महापुरुषांचा अपमान करण्याचं काम सातत्यानं दिल्ली ते गल्लीपर्यंतच्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून आपण सातत्यानं होताना पाहतो आहे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी सभागृहामध्ये बाबासाहेबांविषयी बोललं आणि ज्यावेळेस विरोधक त्यांच्यावरती तुटून पडले तर तिथे आमचं पूर्ण व्हिडिओ किंवा आमचं पूर्ण भाषण विरोधकांनी दाखवलं नाही आणि या उलट काँग्रेस पक्षच हा बाबासाहेबांच्या विरोधात कसा आहे हे दाखवण्याची भूमिका केविलवाणा प्रयत्न ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून आणि कार्यकर्त्यांकडून वारंवार होतो आहे. आणि त्याचाच भाग म्हणून काल परवाला त्यांनी काँग्रेस पक्षाच्या मुंबईच्या कार्यालयावर हल्ला सुद्धा केला. म्हणण्याचं की एका बाजूला लोकशाही वाचवण्यासाठी किंवा लोकशाही आपल्या देशात सुरू राहावी या माध्यमातून संविधानाची निर्मिती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली, त्या बाबासाहेबांचा अपमान झाला, काँग्रेस पक्षांनी अपमान केलं म्हणून भारतीय जनता पार्टीचे ते कार्यकर्ते होते की त्यांनी पोचलेले गुंड त्या ठिकाणी पाठवले आणि कार्यालयाची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे कायदा सुव्यवस्था कुठेच ठेवायची नाही, सगळी सत्तेचा माज त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडून आम्हाला पाहावयास मिळाला, जनतेला पाहावयास मिळाला. तर अशा सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांकडून आणि गृहमंत्र्याकडून अशा पद्धतीनं जर अवाच्य भाषेचं आपल्याला सगळ्याला दर्शन जर झालं तर सर्वसामान्य कार्यकर्ते सुद्धा त्यांचे त्याच तालमीत वाढत आहेत की काय अशी शंका आता आम्हाला यायला लागली. म्हणून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो सन्मान आहे हा सगळ्या देशातील नागरिकांनी आजपर्यंत करत आलेला आहे. आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळींना, कार्यकर्त्यांना आपल्या प्रेसच्या माध्यमातून हेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत की या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, या देशातील सर्वसामान्य नागरिकाला एकजूट ठेवण्यासाठी जो संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलेला आहे त्याचा संरक्षण हा काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता करणार आहे. आणि याकरिता जर तुम्ही अशा पद्धतीने गुंड प्रवृत्तीनं ते थांबवण्याचा प्रयत्न जरी केले ते आम्ही कदापि शक्य होऊ देणार नाही. आणि या सत्तेचा अशा पद्धतीने जर सरकार आणि केंद्र सरकार गैरफायदा घेणार असेल तर मात्र काँग्रेस पक्ष सातत्यानं रस्त्यावर उतरून हे आंदोलन करेल. आमची या प्रेसच्या माध्यमातून मागणी आहे की केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी राजीनामा द्यावा आणि बाबासाहेबांबद्दल जो आक्षेपार्ह त्यांनी बोललेला विधान आहे त्याच्या विरोधामध्ये पंतप्रधानांनी सुद्धा हा पाऊल उचलावा ही मागणी आहे. या प्रेसला सन्माननीय खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब हे सुद्धा आपल्याला याविषयी माहिती अवगत करतील अशी त्यांना.
आज आपण ही पत्रकार परिषद अमित शहा जे देशाचे गृहमंत्री आहेत यांनी जे राज्यसभेमध्ये वक्तव्य केलं हे वक्तव्य अत्यंत घृणास्पद आहे आणि या लोकांचा बाबासाहेबांबद्दल जो द्वेष आहे तो यांच्या वाणीतून दिसून येतो. त्याच्यामुळे ही बाब जनाजनापर्यंत पोहोचली पाहिजे आणि त्या मानसिकतेच्या विरोधामध्ये जी मानसिकता संविधान विरोधी राहिलेली आहे, संविधान विरोधी आहे, अशी मानसिकता लोकांना कळली पाहिजे, लोकांना माहीत झाली पाहिजे. याच्यासाठी आज पत्रकार परिषद घेऊन ज्या बाबी त्या अनुषंगाने निदर्शनास आल्या ते आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न आपण करत आहोत.
संसदेचं सत्र सुरू झाल्यानंतर ज्या पद्धतीनं या देशामध्ये पुंजीपतींना भ्रष्टाचार करण्यासाठी वाव दिला जातो, अशा भ्रष्टाचारी पुंजीपतींच्या विरोधामध्ये आवाज त्या संसदेमध्ये उठविण्यात आला. त्याच्यानंतर सरकारने त्याच्यावर चर्चा करण्याची परवानगी दिली नाही. संसदेमध्ये एखाद्या मोठ्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर अदानीने केलेला भ्रष्टाचार, अमेरिकेतून पैसा उकडून तो इकडे लाच देण्यासाठी वापरण्याचं त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, आरोपपत्र त्याच्यावर झाले, तरी पण त्याच्याबाबत संसदेमध्ये चर्चा व्हावी त्याची मागणी आपण केलेली होती, परंतु ती मागणी धुडकावून लावण्यात आली. त्याच्यानंतर संसदेतील आपल्या लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी आणि राज्यसभेतील विरोधी पक्षनेते आमचे मल्लिकार्जुनजी खरगे यांनी मागणी केली की भारतीय संविधानावर चर्चा या सत्रामध्ये झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी प्रयत्न करण्यात आले आणि ती मागणी मान्य करण्यात आली. मागणी मान्य झाल्यानंतर चर्चा सुरू झाली. तेरा आणि चौदा असे दोन दिवस लोकसभेमध्ये देण्यात आले त्या चर्चेसाठी आणि सोळा आणि सतरा डिसेंबर हे दोन दिवस राज्यसभेमध्ये चर्चेसाठी देण्यात आले. लोकसभेतील चर्चा आटोपली, राज्यसभेतील चर्चा सुरू असताना अमित शहा यांनी त्या राज्यसभेमध्ये अशा प्रकारचं घृणास्पद वक्तव्य केलं की या संसदेमध्ये, या चर्चेमध्ये आंबेडकर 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 असं गुणगान केला जातो. जर देवाचं नाव इतक्या वेळी घेतलं असतं तर त्याला दहा वेळा स्वर्ग प्राप्त झाले असतं, अशा प्रकारचं घाणेरडं वक्तव्य केलं.
या चर्चेमध्ये भाग घेत असताना संविधानावर चर्चा असल्यामुळे बाबासाहेबांचं नाव घेणं ते ओघानेच आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी सुद्धा संविधानाबद्दल त्यांनी जे काही बोलले असतील संविधानाबद्दल त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच लोकांनी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं, कारण की बाबासाहेबांच्या आंबेडकरांशिवाय संविधान पूर्ण होत नाही ना, संविधानाशिवाय बाबासाहेब आंबेडकर, कारण की संविधान म्हटले की बाबासाहेबांचं नाव पहिले येतो आणि साहजिक आहे. याचा अर्थ असा नव्हे की एखाद्या व्यक्तीचा विनाकारण उदोउदो केला जातो आणि अशा प्रकारचं द्वेषपूर्ण वक्तव्य अमित शहा यांनी केलं. ज्या व्यक्तीने संपूर्ण जीवन रंजल्या गांजल्यांसाठी वेचलं, दलितांसाठी वेचलं, वंचितांसाठी वेचलं, ज्यांना कधी काही मिळालेलं नव्हतं, ज्याला कुठल्या प्रकारचं प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, त्यांना प्रतिनिधित्व मिळवून देण्याचं काम केलं, तशा प्रकारच्या त्या ठिकाणी तरतुदी भारतीय संविधानामध्ये केल्या. भारतीय संविधानामध्ये सगळ्यांना वंचित असो कोणी असो सगळ्यांना त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम, सगळ्यांना अधिकार देण्याचं काम, सगळ्यांच्या अधिकाराचं संरक्षण करण्याचं काम भारतीय संविधानाच्या माध्यमातून होत असतं. भारतीय संविधानामध्ये समानता, समता, स्वतंत्रता, सहिष्णुता या सगळ्या बाबी त्या ठिकाणी विहित केलेल्या आहेत. सगळ्यांना सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, आर्थिक न्याय मिळाला पाहिजे, राजकीय न्याय मिळाला पाहिजे, अशी तरतूद प्रियांबलमध्येच करण्यात आलेली आहे. आणि अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आणि त्याच्यामध्ये असलेल्या तरतुदी यांना मान्य नसल्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य हे लोक करत आहेत. आम्ही त्या संसदेमध्ये जातीय जनगणना व्हावी, कारण की ही पहिलीच वेळ आहे भारताच्या इतिहासामध्ये जनगणना झाली नाही. दोन हजार एकवीस मध्ये जनगणना व्हायला पाहिजे होती, ती अजून झाली नाही. कोरोनाचा कोविडचा काळ उलटून दोन वर्ष झाले तरी पण अजूनही जनगणना करण्यात आलेली नाही. जातीय जनगणनेची मागणी असताना सुद्धा त्या जन आणि पन्नास टक्क्याची मर्यादा जी सुप्रीम कोर्टाने घालून दिलेली आहे आरक्षणावर, ती हटवण्याची मागणी असताना सुद्धा हे सरकार वंचितांना न्याय द्यायला तयार नाही. ज्यांना प्रतिनिधित्व योग्य त्यांच्या संख्येप्रमाणे मिळत नाही अशा लोकांना योग्य प्रतिनिधित्व मिळावं, त्यांच्या संख्येनुसार प्रतिनिधित्व मिळावं याच्यासाठी जाती जाती जनगणना आवश्यक आहे. परंतु हे सरकार जाती जनगणना करायला तयार नाही. की याचंच द्योतक आहे की हे गरीब, वंचित, शोषित त्या लोकांचा उद्धार व्हावा असं ह्या लोकांना वाटत नाही. या लोकांना सगळ्या ठिकाणी प्रतिनिधी मिळावं हे यांना वाटत नाही. या देशाच्या संपत्तीमध्ये सगळ्यांना बरोबरीचा वाटा मिळावा हे सुद्धा यांना वाटत नाही. फक्त पुंजीपती लोकांचे घर भरण्यासाठी हे सरकार चालवत आहे. आणि ही मानसिकता आताची नाहीये, ही मानसिकता आर एस एस ची सुरुवातीपासूनची. ह्या संविधानाला आर एस एसनी कधी मानलं नाही. त्यांच्या नेत्यांनी म्हटलं होतं की याच्यामध्ये भारतीय सारखं काही नाही संविधानामध्ये. जो आपला नॅशनल फ्लॅग आहे त्या ध्वजाला मानायला तयार नाही. अशा पद्धतीनं या देशाला जी स्वतंत्रता मिळवण्यासाठी अनेक लोकांनी आपल्या जीवाचं बलिदान दिलं, त्यांचं बलिदान सुद्धा मान्य करायला तयार नाही. भारत स्वतंत्र झाला नाही, तो फक्त यांच्याच कारकिर्दीत झाला, अशा प्रकारचे वक्तव्य यांचे नेते, यांचे संसद सदस्य करत असतात. याच्यावरून यांची मानसिकता अशी दिसून येते की बाबासाहेबांबद्दल असलेला यांच्या मनामध्ये द्वेष, संविधानाबद्दल असलेला यांच्या मनामध्ये द्वेष आणि आकस हा पराकोटीला गेलेला आहे. म्हणून देशभर आंदोलन सुरू आहे, सगळीकडे आंदोलन सुरू आहे. आज सुद्धा ब्रह्मपुरीमध्ये मी आता ही पत्रकार परिषद संपल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही मोर्चा काढलेला आहे. अनेक ठिकाणी मोर्चे निघाले, देशभर असंतोष पसरलेला आहे आणि त्याचा धिक्कार केला जात आहे. म्हणून आम्ही अमित शहा गृहमंत्री यांनी फक्त माफीच नाही तर यांनी राजीनामा सुद्धा द्यावा माफी मागून, अशा प्रकारची मागणी केलेली आहे. त्या संसदेचं सत्र सुरू असताना ही बाब घडली असल्यामुळे ज्या दिवशी हे वक्तव्य केलं त्या दिवशीपासूनच आम्ही संसदेच्या बाहेर पायऱ्यांवर आम्ही आंदोलन करत आहोत. बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर आंदोलन केलं आणि दररोज ते आंदोलन वेगवेगळ्या माध्यमातून.
वेगवेगळ्या प्रकारे आम्ही त्या ठिकाणी आयोजित केलं. संसद संपेपर्यंत हे आंदोलन सुरू राहिलं, त्याचा निषेध केला, त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली, माफी माग माफी त्यांनी मागावी याची मागणी आम्ही त्या ठिकाणी केली. परंतु भारतीय जनता पार्टीचे लोक एवढे निगरगट्ट आहेत की वेगळ्या बाबी समोर करतात. ते म्हणतात बाबासाहेबांनाचा अपमान किंवा बाबासाहेबांच्या विरोधामध्ये कोण वागले, कसे वागले, ह्या बाबी समोर आणतात. परंतु त्यांनी जे वक्तव्य केलं किंवा त्यांची जी मानसिकता बाबासाहेबांबद्दल दिसून आली त्याच्याबद्दल कुठल्या प्रकारचं वक्तव्य ते करत नाहीत आणि मुजोरी करतात, माफी मागायला तयार नाही. त्याच्यामुळे आंदोलन केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही, त्याच्या विरोधामध्ये आवाज उठविल्याशिवाय दुसरा काही पर्याय नाही. आणि हे समाजामध्ये माहीत व्हावं सगळ्यांना याच्यासाठी म्हणून आपण ही आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि या माध्यमातून शोषितांना, वंचितांना, S C, S T, O B C आणि जे काही इतर मागासवर्गीय असतील सगळ्यांना या अनुषंगाने न्याय मिळावा, वंचितांना न्याय मिळावा, त्यांना योग्य प्रतिनिधित्व मिळावं याच्यासाठी त्या भारतीय संविधानाच्या तरतुदी आहेत, त्या तरतुदी अबाधित राहाव्या आणि त्या अनुषंगाने त्या देशाचा कारभार चालावा अशा प्रकारचं काँग्रेस पक्षाचं धोरण आहे. आणि काँग्रेस पक्ष ठाम आहे की जाती जनगणना ती झाली पाहिजे आणि जाती गणना जोपर्यंत होत नाही प्रत्येकांना त्यांच्या संख्येनुसार प्रतिनिधित्व कुठल्याही बाबतीत मिळणार नाही. या देशाच्या साधन संपत्तीमध्ये सुद्धा त्यांना त्यांच्या लोकसंख्येच्या अनुपातामध्ये वाटा मिळणार नाही. त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष ठामपणे त्या संविधानाच्या पाठीशी उभा आहे, संविधानाच्या तरतुदीशी उभा आहे. आणि म्हणून आणि ह्या घटनेचा जे अमित शहा यांनी जे वक्तव्य केलं त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. जे अमित शहा त्यावेळेस बोलले त्याचा व्हिडिओ क्लिप आहे, ती व्हिडिओ क्लिप आपल्याला आम्ही या ठिकाणी वाजवून दाखवतो.
सगळ्यांनीच बघितले मला वाटतं.
प्रोटोकॉल आहे.
अब ये फैशन होगा, आंबेडकर आंबेडकर आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग का
आहे थोडा.
एवढंच आहे.
गडचिरोली मोर्चा आहे का?
आता हे प्रत्येक तालुका स्तरावर चालू आहे.
उद्याला सव्वीस ला.
त्याचा तालुका नंतर मग जिल्ह्यात.
सर, परभणीमध्ये परभणीमध्ये जो एका तरुणाचा मृत्यू झाला, सोमनाथ सूर्यवंशी, परभणीमध्ये
हा. हा. कोणाच्या?
सोमनाथ सूर्यवंशी नावाचा, त्याच्यात काही आंदोलन आहे.
हा. त्याच्याबद्दल अं, परभणीला जी झालं घटना, त्याच्याबद्दल आमचे नेते राहुलजी गांधी त्या ठिकाणी भेट त्या घटनेच्या अनुषंगाने जाणार आहे आणि माहिती घेणार आहेत सगळ्या बाबतीची. आणि त्यांची भेट झाल्यानंतर आपल्याला सगळ्यांना माहिती होईलच काय त्याच्यामध्ये आहे आणि कुठल्या प्रकारचं आपण त्याच्यामध्ये त्या अनुषंगाने सुद्धा कुठल्या प्रकारचे आपण ठिकाणी स्टेप्स घेणार आहोत पण लक्षात पडेल.
आज विविध आहे राहुल गांधींचा. संसदेमध्ये जिल्हा विकासाबाबत काही आपण प्रश्न
जिल्हा विकासाबद्दल प्रश्न मांडले, मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा मांडलेले आहेत आणि अं, आपण आपण आपल्याला मागच्या अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित केला होता. त्याच्यामध्ये गडचिरोली सारख्या मागासलेल्या जिल्ह्याला जर संपूर्ण विकास करायचा असेल आणि जी परिस्थिती त्यांच्या निदर्शनास मी आणून दिली, सांगितलेली आहे की ही परिस्थिती या ठिकाणी आहे, अत्यंत दुर्गम भाग आहे, रस्ते नाहीत, बारा बारा किलोमीटर लोकांना प्रेत घेऊन पायी चालावं लागतं किंवा लोकांना दवाखान्यात न्यायचं असेल तर रस्ते नाही, पावसाळ्यामध्ये सगळं अस्ताव्यस्त जनजीवन होतं. त्या सगळ्या गोष्टी निदर्शनास त्यांना दहा हजार कोटीचं पॅकेज आपण गडचिरोलीला द्यावा डायरेक्ट केंद्राकडून, अशा प्रकारची मागणी मी केलेली आहे. त्याबाबत अर्थमंत्र्यांना सुद्धा मी भेटलो आणि त्यांना सुद्धा ती विनंती केलेली आहे.
मांडले आहे.
हा.
मांडले गेलं काय तरी?
ते तर होईल तर प्रोसेसमध्ये, त्याच्या मागे लागावं लागेल तेव्हा होईल.
फॉलो फॉलो
नाही नुसतं पत्र दिलेलं होत नाही, काहीतरी येऊन करावं लागेल.
नेटवर्क नाही आपल्याला, रस्त्याचं पुलाचं नेटवर्क नाही आहे.
हा. कसं आहे की ते माझी अशी संकल्पना आहे की एखादा असं काही आपल्याला डायरेक्ट इकडे पॅकेज मिळाला, काहीतरी डेव्हलपमेंट बोर्ड वगैरे स्थापन करून त्या अनुषंगाने तर आपल्याला जे काही असेल सगळे इत्यंभूत गोष्टी आपल्याला करता येतात.
रेल्वेच्या
रेल रेल्वेच्या बद्दल पुन्हा आम्ही रेल्वेच्या पुन्हा चर्चा झाली आमची अं, रेल्वे मंत्र्यासोबत.
वन विभागाकडे
अं, त्यांना ते त्यांनी ते पण विचारलं की वो काम कैसा चल रहा है रेल्वे का तुम्हारा गडचिरोली का? तर अं, मी म्हटलं काम तो बंद था अभी इसमें, बारिश में, पावसाळ्यात काम बंद होतं.
वन असं क्लिअरन्स.
आता लवकर सुरू करायला मी सांगितलं तर छत्तीसगड पासून सुद्धा इकडे गडचिरोलीला जोडण्याचं हे सुरू आहे, कार्यक्रम सुरू आहे. त्याच्यानंतर अनेक रेल्वे लाईनच्या बद्दल ते पॉझिटिव्ह, रेल्वे मंत्री पॉझिटिव्ह दिसले त्या अनुषंगाने रेल्वेच्या. पण ते प्रकल्प फार उशिरा पूर्ण होतात, कारण की दोन हजार पंचवीस याची शेवटची आहे, म्हणजे पूर्णत्वाचा तारीख जी आहे दोन हजार पंचवीस पर्यंत. हा गडचिरोलीच्या रेल्वे प्रोजेक्ट
डिसेंबर डिसेंबर पंचवीस.
डिसेंबर पंचवीस आहे. तर ते अशा पद्धतीनं ते कसं आहे, एक आता सुरू झालं ते अनेक वर्ष लागतात पूर्ण.